हा, बोला माऊली, कुठून आपण आला आणि कोण्या जिल्ह्यामधून आपली ही अविरत पायीवारी दिंडी किती वर्षापासून आहे आणि त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. आमच्या जिल्हा माझा यवतमाळ, गाव माझं सावळेश्वर, बापूराव श्रीराम शिंदे ठाकूरबुवा आणि हा किसन महाराज दिंडी असणारी बरेच दिवसापासून त्या ठिकाणी चालू आहे. मी 43 वर्षापासून चालवतो. बाकी परंपरागत असणारं खूप दिवस झाले, काही सांगता येत नाही. आणि ही वारी माझ्याकडे वारसा दिलेला आहे. मी ते वारसा म्हणून त्या ठिकाणी 43 वर्ष चालू आहे. माझं 42 पूर्ण झाले आहेत. आणि या गावातील परिसरातल्या सगळ्या लोकांच्या सहकार्याने त्या ठिकाणी बरेचसे वारकरी आहेत आमचे. उमरखेड तालुका, हातगाव तालुका, हिमायतनगर तालुका आणि महागाव तालुका, पुसद तालुका या परिसर तालुक्यातले बरेच गावाचे लोक त्या ठिकाणी माझ्यासोबत आहेत आणि दरवर्षी वारीला येत आहेत आणि वारी करत आहेत. सुखमय आनंद त्या ठिकाणी लुटत आहेत. खरोखरच वारीचा आनंद म्हणजे पार त्रिभुवनात नाही. म्हणून म्हटलेलं आहे की अवघेची त्रिलोकी आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले किंवा येवले स्वरूप लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी किंवा माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधिले. अशा प्रकारची असणारी आमची ठाकूरबाची वारी या माऊलीच्या सोहळ्यामध्ये सर्व लोकांच्या सहकार्याने ज्याचे ते काम करतात. आमचे ट्रक मालक असणारे संजय रमेश भाऊ कदम, सुभाषराव आमचे राणे साहेब, आमचे बरेचसे परमेश्वर आमचे असणारे वाघाडे साहेब, बरेचसे परिसरातून असणारे आमचे लिंबेकर साहेब, ह्या सर्वांच्या प्रेरणेतून या ठिकाणी वारी हे चालू आहे. आणि वारी चिखलीचे मंडळी आहे बरेचसे या ठिकाणी आणि या मंडळीच्या सहकार्यातून हा वारी पूर्ण होत आहे. या वारी सोहळ्यामध्ये आनंद लुटतात, आनंद लुटून त्या ठिकाणी समाधानकारक पूर्वक त्या ठिकाणी आनंदित होतात. अशा प्रकारची हा वारी आहे माऊलीची. हे या वैले वस्तीमध्ये
राई समृद्धी.
राई समृद्धी असणारी हा वैले वस्तीमध्ये आपलं राई समृद्धी असणारी कॉलनी, या कॉलनीमध्ये आम्ही या ठिकाणी मोहन साहेब, भट साहेब, बरेचसे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमचा निवास झाला आहे आणि ते आमची सुद्धा त्या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारची असणारी सोय करतात, आमची काळजी घेतात, त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतात आम्हाला त्या ठिकाणी आणि खरोखरच सहकार्य करतात.
राई समृद्धी.
त्यांचं सुद्धा अभिनंदन. आणि जे जे लोक या दिंडीमध्ये माझ्या किसन महाराज ठाकूर दिंड्यात सहकार्य करतात त्या सर्वांचं त्या ठिकाणी अभिनंदन माझ्या दिंडीमध्ये. आणि भरपूर खरोखरच माऊली सुखमय त्याचा त्या ठिकाणी प्रवास हो आणि आनंदाचं जाओ, सुख समृद्धी त्यांना प्राप्त हो. माझ्या अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. रामकृष्ण हरी.